नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. ज्या वृद्धांना चालताना घसरण्याची भीती वाटते त्यांनी आजची माहिती नक्कीच ऐकावी. आज आपण आपल्या वृद्धांच्या सुरक्षिततेशी आणि आरोग्याशी संबंधित विषयावरती बोलणार आहोत. तुम्ही अनेकदा लक्षात घेतलं असेल की जेव्हा आपले वृद्ध चालतात तेव्हा त्यांची पावले थोडीशी डळमळू लागतात. कधीकधी ते अचानक पडतात आणि कुटुंबातील सदस्यांना वाटतं, अरे आता तर ते वृद्ध झाले आहेत, हे आता होणारच आहे. परंतु सत्य गोष्ट ही आहे की हे केवळ वृद्धत्वाचं लक्षण नाही, तर अंतर्निहित कमकुवतपणा आणि पौष्टिक कमतरतेचं एक लक्षण आहे. ही स्थिती अनेक कारणांमुळे उद्भवते. कधीकधी कमकुवत हाडांमुळे, कधीकधी नसांमध्ये रक्तप्रवाह कमी झाल्यामुळे आणि कधीकधी शरीरामध्ये जीवनसत्वे आणि खनिजांच्या तीव्र कमतरतेमुळे. जर वेळेवर लक्ष दिलं नाही तर या छोट्याशा निष्काळजीपणा वृद्धत्वाच्या सर्वात मोठ्या समस्या बनू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृद्धांना अडखळण्याची पाच खरी कारणं जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तीन देशी सूप शेअर करणार आहे, जे स्वादिष्ट आणि शक्तिशाली दोन्ही आहेत. हे सूप हाडे स्टीलसारखे मजबूत करतात, नसा मजबूत करतात आणि स्नायूंना पुनरुज्जीवित करतात. आणि सूपची संपूर्ण माहितीसुद्धा समजावून सांगणार आहे, ज्यामध्ये ते कधी आणि कसं प्यावं आणि त्याची प्रभावितता दुप्पट करण्यासाठी त्यांच्यासोबत कोणते घटक वापरावेत. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. मंडळी, एकदा एखादी व्यक्ती साठ किंवा पासष्ट वर्षांची झाली की शरीरामध्ये रक्तपरिसंचरण कमी स्थिर होतं, रक्तपुरवठा हळूहळू कमी होतो, ज्यामुळे पायांच्या नसांमध्ये पुरेसा रक्तप्रवाह रोखला जातो. यामुळे नसांमध्ये अशक्तपणा आणि सुन्नपणा येतो, जो अचानक संतुलन बिघडण्याचं आणि चालताना पडण्याचं मुख्य कारण आहे. दुसरं प्रमुख कारण म्हणजे हाडांमध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता. वयानुसार शरीराची कॅल्शियम शोषण्याची क्षमता कमी होते, ज्यामुळे हाडे पोकळ आणि कमकुवत होतात. तिसरं प्रमुख कारण म्हणजे सांधेदुखी, म्हणजे गुडघे कडक होणं किंवा ऑस्टिओआर्थरायटिस. जेव्हा गुडघ्यांचे सांधे कडक होतात आणि सुजतात आणि वेदना होत राहतात तेव्हा चालणं देखील वृद्धांसाठी एक परीक्षा बनतं. पाय उचलणं कठीण होतं, संतुलन बिघडतं आणि शरीर प्रत्येक पावलाने डळमळीत होऊ लागतं. चौथं कारण म्हणजे स्नायू कमकुवत होणं. आयुष्यभर कठोर परिश्रम केल्यानंतरही जर वृद्धांच्या आहारामध्ये प्रथिने, खनिजे आणि आवश्यक पोषक तत्वांची कमतरता राहिली तर स्नायूंची ताकद हळूहळू कमकुवत होते. शरीरातील शक्ती कमी होऊ लागते आणि थोडे चालल्याने देखील थकवा आणि असंतुलन निर्माण होतं. म्हणूनच अनेक वृद्ध लोक काही पावले चालल्यानंतरही अडखळू लागतात. पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मज्जासंस्थेचा थकवा.
कधीकधी मेंदूपासून पायांना मिळणारे सिग्नल मंद आणि अपूर्ण होतात. वैद्यकीय भाषेमध्ये याला न्यूरोलॉजिकल डिक्लाइन म्हणतात. जेव्हा मेंदू आणि मज्जासंस्था कमकुवत होते तेव्हा शरीराचं संतुलन आणि नियंत्रण बिघडतं. आज आपण अशा तीन देशी सूपबद्दल चर्चा करू जे वृद्धांमध्ये पडण्याचा धोका कमी करतात, त्याचबरोबर ऊर्जा, स्थिरता आणि आत्मविश्वास देखील पुनर्संचयित करतात. पहिलं म्हणजे भारतीय मूगडाळ आणि लसूण सूप. मंडळी, मूगडाळ हे विनाकारण सुपरफूड म्हटलं जात नाही. हे प्रथिने, लोह आणि खनिजांचा खरा खजिना आहे. स्नायूंना पुनरुज्जीवित करतो आणि शरीराला आतून पोषण देतो. दुसरीकडे लसूण हे नैसर्गिक शिरा उघडणारं एक टॉनिक मानलं जातं. ते रक्ताभिसरण गतिमान करतं आणि शरीराच्या प्रत्येक भागात ऑक्सिजनचा पुरवठा वाढवतं. जेव्हा रक्त पायांपर्यंत योग्यरित्या पोहोचू शक लागतं तेव्हा त्यांना पुन्हा शक्ती आणि चैतन्य मिळतं. वेदना, कडकपणा आणि सूज हळूहळू कमी होऊ लागते. या सूपची कृती देखील खूप सोपी आहे. तुम्हाला अर्धा कप मूगडाळ, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक चमचा तूप, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ लागेल. चिमूटभर काळी मिरी आणि सुमारे तीन कप पाणी. प्रथम मूगडाळ धुवून घ्या आणि थोड्या वेळासाठी ती भिजवून घ्या. नंतर तीन शिट्ट्या कुकरवरती काढून घ्या आणि एका पॅनमध्ये शुद्ध तूप घाला आणि लसूण हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्या. नंतर शिजवलेली डाळ घाला, हळद, मीठ, मिरपूड घाला आणि काही मिनिटे उकळून घ्या. कोमट झाल्यावर हे सूप वृद्धांना द्या. याच्यामुळे पायांची ताकद वाढते, स्नायूंची ताकद वाढते, गुडघेदुखी कमी होते आणि आठवड्यातून चार दिवस जेवणापूर्वी हे सूप घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्याला स्नायूंची ताकद वाढेल, गुडघेदुखी कमी होईल आणि चालण्याची क्षमता यामध्ये सुद्धा लक्षणीय सुधारणा होईल. मंडळी, वय वाढत असताना शरीराची गती मंदावते आणि त्याचे परिणाम प्रथम पायांवरती जाणवतात. स्नायू कमकुवत होतात, नसा ब्लॉक होतात, हाडे मजबूत होतात आणि गुडघेदुखी सामान्य होते. म्हणूनच वृद्धांना चालताना अडखळण्याची शक्यता असते. तथापि योग्य आहार आणि घरगुती उपायांचा वेळेवरती अवलंब केल्यास ही समस्या मोठ्या प्रमाणामध्ये कमी होऊ शकते. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं हे पौष्टिक सूप केवळ स्वादिष्टच नाही तर सुरुवातीपासूनच पाय मजबूत करतात, वृद्धांची आत्मविश्वासाने चालण्याची क्षमता पुनर्संचयित करतात. आता इतर शक्तिशाली देशी सूपबद्दल आपण बोलूया. आणखी एक सूप म्हणजे बाजरी आणि पालक सूप. मंडळी, बाजरी हे काही सामान्य धान्य नाही, ते कॅल्शियम आणि लोहाचं एक वास्तविक भांडार आहे जे आतून हाडं मजबूत करतं. पालकातील मॅग्नेशियम, फोलेट आणि फायबर शरीराला पुनरुज्जीवित करतं. बाजरी आणि पालक एकत्र आल्यावर ही जोडी वृद्धांच्या हाडे आणि सांध्यांसाठी नैसर्गिक आरोग्य वाढवते. गुडघ्यांमधील कडकपणा कमी होतो आणि पायांमध्ये लवचिकता पुनर्संचयित होते. हे सूप तयार करणं अविश्वसनीय सोपं आहे. तुम्हाला दोन चमचे बाजरीचं पीठ लागणार आहे, एक कप बारीक चिरलेला पालक, एक चमचा किसलेलं आलं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा तूप आणि चवीनुसार थोडंसं खडं मीठ आणि सुमारे दोन कप पाणी लागेल. प्रथम बाजरी पीठ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्या.
आणि आता पॅनमध्ये तूप गरम करा. जिरे घाला, हलके तळल्यानंतर आलं घाला, सोनेरी होईपर्यंत त्याला ढवळा. सुगंध येऊ लागला की पालक घाला आणि दोन मिनिटे शिजवा. नंतर बाजरीचं मिश्रण घाला. मंद आचेवरती सुमारे दहा मिनिटे उकळवा. तुमचा पौष्टिक आणि ऊर्जावान सूप तयार आहे. आठवड्यातून तीन वेळा नाश्त्यात किंवा संध्याकाळी वृद्धांना हे सूप नक्की द्या. तिसरं सूप म्हणजे मनुका. मनुका आणि बदामांपासून बनवलेला एक ऊर्जादायी सूप. वयानुसार ज्यांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकवा आणि अशक्तपणा जाणवतो त्यांच्यासाठी हे सूप अमृतासारखं आहे. बदाममधील व्हिटॅमिन ई आणि प्रथिने स्नायूंना बळकटी देतात आणि गमावलेली ऊर्जा भरून काढतात. मनुका शरीरातील लोह आणि कॅल्शियमची कमतरता भरून काढतात, तर मनुका हाडे मजबूत करतात आणि सांध्यांना लवचिकता देतात. हे सूप केवळ शरीराला बळकटीच देत नाही तर मेंदू आणि मज्जासंस्था देखील सक्रिय करतं. मेंदूपासून पायांपर्यंत सिग्नलचं योग्य प्रसारण सुनिश्चित करतं आणि चालताना संतुलन राखलं जातं. आता त्याच्या रेसिपीबद्दल बोलूया. तुम्हाला पाच बदाम, चार ते पाच मनुका, एक खजूर आणि एक कप गाईचं दूध, दालचिनीचा एक छोटासा तुकडा आणि एक चिमूटभर काळी मिरी लागणार आहे. प्रथम बदाम आणि मनुका रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी ते सोलून दुधामध्ये घाला. त्यात मनुका, दालचिनी आणि काळी मिरी घाला. आता ते मंद आचेवरती सुमारे दहा मिनिटे शिजवा. हे सूप रात्री झोपण्यापूर्वी सुमारे एक तास आधी सर्वात प्रभावी मानलं जातं. जर वृद्धांनी आठवड्यातून पाच दिवस नियमितपणे हे सेवन केलं तर शरीराची गमावलेली शक्ती परत येऊ लागते. झोप देखील पूर्वीपेक्षा खूप खोल आणि अधिक आरामदायी होते. तथापि फक्त पौष्टिक सूप पिणं पुरेसं नाही. काही सवयी आहेत ज्यामुळे वृद्धांचे पाय आणखी कमकुवत होतात. पहिली चूक म्हणजे मिठाशिवाय अन्न खाणं. सतत खाणं यामुळे नसांमध्ये कोरडेपणा येतो आणि शरीरामध्ये अशक्तपणा वाढतो. दुसरी म्हणजे खूप थंड पाणी पिणं. थंड पाण्याचा हाडांच्या कार्यावर परिणाम होतो आणि तो कडक होऊ शकतो. तिसरी चूक म्हणजे एकाच जागी जास्त वेळ बसणं. सतत बसल्याने स्नायू कोरडे होतात आणि पायांची हल हालचाल हळूहळू कमी होते. चौथी सवय म्हणजे रात्री उशिरापर्यंत जागे राहणं. यामुळे मज्जासंस्थेच्या दुरुस्ती प्रक्रियेमध्ये अडथळा येतो आणि शरीर थकलेलं राहतं. पाचवी चूक म्हणजे शिळं अन्न खाणं. यामुळे शरीराला आवश्यक ऊर्जा मिळत नाही आणि रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते. आणि शेवटी कॅल्शियम असलेल्या वेदना कमी करणाऱ्या तेलांचा जास्त वापर. या तात्पुरता आराम मिळत असला तरी ते दीर्घकाळामध्ये हाडांच्या नैसर्गिक ताकदीला नुकसान पोहोचवू शकतात. जर वृद्धांनी त्यांच्या काही दैनंदिन वाईट सवयी सोडून दिल्या आणि काही सोप्या घरगुती उपायांचा अवलंब केला तर पायांचा कमकुवतपणा दूर होऊ शकतो. मंडळी, या व्हिडिओमध्ये सध्या तरी एवढंच. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.